Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. साईंच्या शिर्डीत मागील 29 वर्षांपासून श्री साईबाबा संस्थान शिर्डी, नाट्यरसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानं श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा आयोजित केला जातो. यंदाचं हे 30वं वर्ष आहे. काल या पारायण सोहळ्याची सांगता मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत साईभक्त महिलांनी डोक्यावर श्री साई सच्चरित्र ग्रंथ ठेवून सहभाग घेतला. मोठ्या उत्साही वातावरणात साई आश्रम पारायण स्थळ येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. संपूर्ण शिर्डी शहरातून वाद्यांच्या तालावर आणि साईनामाचा गजर करत ही मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीतून धार्मिक संदेश दिले गेले आणि ही शोभायात्रा सर्वांचं आकर्षण ठरली.
हा पारायण सोहळाचा, साई चरित्र पारायणचा सोहळा ते 30वा वर्ष आहे आणि माझा 26वा वर्ष आहे सहभाग होण्याचा. नाट्यरसिक संच आणि शिर्डी ग्रामोत्सव आणि शिर्डी संस्था याच्या संयुगाने आम्हाला याचा सहभाग होता आलं आणि इथे साईचरित्राच्या माध्यमातून साईबाबांची महंती कळली आम्हाला आणि आम्हाला खूप काय याच्यात भेटलेलं आहे. आणि हा सोहळ्याचा जो आनंद आहे दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं सहभाग होतो आणि ह्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थाचा खूप सहभाग असतो आणि आमचा सुद्धा सहभाग होतो याच्यामध्ये.
तुमच्या डोक्यावरती साई चरित्र दिसतोय आणि का ही मिरवणूक पार पडते, डोक्यावरती साई चरित्र, कसा अनुभव आहे?
जी. हा बाबांचा श्रद्धा सबोधित आणि सप्ताह मालिकेचा संदेश आमच्या डोक्यावर आहे आणि आम्हाला सद्बुद्धी ज्ञानबुद्धी भेटावी आणि साहित्यामध्ये 53 अध्यायामधला सार हे बाबांची माहिती आणि महंती हे आम्हाला समजली.
12 ते 13 लोकांनी सुरुवात केली आणि आज हा एक महाकुंभ होत आहे.
साई भक्तांच्या दृष्टीने हा आनंदाचा सोहळा आज साजरा होत आहे. समाप्तीचा आनंद सर्व भाविकांच्या चेहऱ्यावर दिसतच आहे. त्याचबरोबर अतिशय अशी मोठी भव्य अशी शोभायात्रा आज समाप्तीच्या निमित्त निघाली आहे. मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, साई भक्तांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो की या सोहळ्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. उद्या साईबाबांच्या संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ नाट्य संचाच्या वतीने महाप्रसाद आयोजित केला आहे. या महाप्रसादासाठी आपण सर्वांनी उपस्थित अशी विनंती करतो. महाराष्ट्रभरातून विविध चित्ररथ आलेले आहेत. त्याचबरोबर स्थानिक कलाकार सुद्धा या चित्ररथामध्ये सहभागी आहेत आणि आपली कला या शोभायात्रेत सादर करतात. आपण बघितलं तर अतिशय नाविन्यपूर्ण असे हे चित्ररथ आहेत. कुडाळचे साई भक्त आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात चित्ररथ आणि विविध रूपे साकार केली आहे भगवंताची. आज हा आनंद सोहळा शिर्डीमध्ये साजरा होतो.
डोक्यावर तुळशी वृंदावन, टाळ, मृदुंग यांच्या गजरात मिरवणुकीमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. महिलांनी डोक्यावर पवित्र ग्रंथ ठेवून पारंपरिक वाद्यावर फुगडी खेळण्याचा आणि नृत्याचा आनंद घेतला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.